मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पलूस ते औदुंबर पायी दिंडी उत्साहात संपन्न. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गजराने परिसर दुमदुमला. सद्गुरू धोंडीराम महाराज समाधी मंदिर पलूस ते श्री दत्त मंदिर औदुंबर अशी पायी नामस्मरण दिंडी रविवारी आज भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्रीराम जयराम जय जयरामच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. डिसेंबर दोन हजार एकोणीस पासून सुरू झालेली ही नामस्मरण दिंडी कोरोना काळाचा अपवाद वगळता अखंडपणे सुरू आहे. सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या दिंडी सोहळ्यात मोठ्या संख्येने साधक, परिसरातील विविध मान्यवर, वारकरी, महिला आणि भाविक सहभागी झाले होते. श्री समर्थ सद्गुरू धोंडीराज महाराज समाधी मंदिरातील सर्व सेवक वर्ग आणि भाविकांनी सकाळी सात वाजता पलूस येथून श्रीराम जयराम जय जय रामच्या जयघोषात दिंडीची सुरुवात केली. आमणापूर येथे चहापान आणि विसावा घेतल्यानंतर दुपारी साडेबारा वाजता दिंडी औदुंबर येथे पोहोचली. येथे आरती आणि महाप्रसादानंतर दिंडीची सांगता झाली. श्री समर्थ धोंडीराज महाराज सेवाधारी व्यवस्थापक यांच्या वतीनं या दिंडी सोहळ्याचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. या पायी दिंडी सोहळ्याविषयी बोलताना सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील म्हणाले, नामस्मरण, निसर्ग ध्यान, शारीरिक क्षमता आणि मानसिक स्वास्थ्य अशा विविध अंगाने या सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. सध्याच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनात शारीरिक आणि मानसिक स्थैर्यासाठीच या सोहळ्याचं आयोजन केलं आहे. पायी चालणे शारीरिक क्षमतेसाठी तर नामस्मरण मानसिक स्वास्थ्यासाठी उपयुक्त आहे. या दिंडीतील माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय या घोषणांनी, अभंग आणि भक्तिगीतांनी वातावरणात चैतन्य निर्माण झालं होतं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.